दुरुस्त होतोय. अन्यथा एक सर्वसामान्य लोकांनी छळण्यात ह्या मोठा लोकांचा मोठा वाटा आहे. तिने आत बसू नये. तुम्ही आज आत बसूनच आजपर्यंत उंदरासारखी कामं केलेली आहेत. या जरा वाघासारखं बाहेर या आणि दाखवा तुम्ही किती प्रामाणिक आहे. अधिकारी म्हणून ज्यावेळेला नोकऱ्या नव्हत्या त्यावेळेला काय करायचं नोकरी मिळावी म्हणून, आणि आता आपल्याच विभागाला दोष देत असताय. चांगला दोष नाही, विभाग नाही, गाडी नाही, अमुक नाही, तमुक नाही. तुम्हाला काय पाहिजे असलं तर देतो. रोज मटणाचं ताट पाहिजे असलं तर आम्ही सगळे शेतकरी मिळून करायचं काय? तुम्ही देणार काय? तयार आहे ना मग? पैसे खर्च आज पवार साहेब आणि कोण तो कासले बिसले कोण कोण आहेत, तुम्हाला जर लागत असेल तर रोज आमच्या शेतकऱ्यांच्याकडनं तुम्हाला मटणाचं ताट इथं ऑफिसमध्ये पोच करतो. तुमच्या गाडीला जर गाडी गाडी नवीन जुनी असेल, नवीन घ्यायची असेल तर तुमची गाडी घ्यायला पैसे देतो. देणार काय? खरं सांगा, नाही तर मग आम्ही आम्ही सगळी तुम्हाला गाडीला पैसे द्यायला तयार आहे. तुम्हाला जर नवीन बंगला पाहिजे असला तर बंगल्याचा हप्ता भरायला, डाऊन पेमेंट भरायला पैसे पाहिजे असतील तर पैसे आम्ही काढतो. काढणार काय? आम्ही तुम्ही हे दलालांच्याकडनं, व्यापाऱ्यांच्याकडनं, कारखानदारांच्या.